हे जे काही ग्रोमरचा फ्रॉड आहे हे मी तुम्हाला मुद्दामधून सांगतो की उघडीच आणण्यामध्ये मीच कारणीभूत झालो माझ्या जेव्हा कानावर आलं तेव्हा आम्ही आमच्या सहकाऱ्यांच्या मदतीने व्हॉट्सअपवर पहिलं फिरवायला सुरू केलं की हे बंद केलं पाहिजे आणि लोक सावध केले त्यामुळं ही रक्कम साधारण साडेतीनशे कोटीपर्यंत आली जवळपास अकराशे इन्व्हेस्टर्स आहेत त्यामध्ये माझ्या मते सत्तर टक्के संस्थांचे कर्मचारी आहेत आणि तीस टक्के शिर्डीचे ग्रामस्थ आहेत अशी माझी माहिती आहे ती यादी आम्हाला आम्ही जेव्हा ते, तो तो सात करम, सात ते, ते आता आरोपी पकडण्यात आलेले आहे जो मुख्य आरोपी जो नंदुरबारला पकडलेला आहे त्याच्यातून यादी मिळेल यामध्ये संस्थांचे सात कर्म सात लोक त्याच्यापैकी चार मुख्य कर्मचारी जे परमनंट आहेत ते देखील मुख्य आरोपी म्हणून समोर येत आहेत ज्यांनी एक एजंट म्हणून या सगळ्या प्रक्रियेमध्ये काम केलं आहे तो कोणत्या पक्षाचा आहे तो कोण आहे हा आमचा विषय नाही ज्या ज्या लोकांनी लोकांच्या जनसामान्यांच्या भावनेशी खेळून या पैशाला गुंतवणूक करण्यासाठी पुढाकार घेतला असेल ते सगळ्यांवर कारवाई केली जाईल मला वाटतं पोलीस चौकशी करते काही आरोपी निश्चित झालेत लवकरच पोलीस विभागाकडून साईबाबा संस्थांना देखील आरोप्यांचे नावं पाठवले जातील आणि ते आरोपी म्हणून संस्थांनी त्यांच्यावर पुढं काय कारवाई करावी ह्या संस्थांचा निर्णय राहील पण मी परत सांगेन की यामध्ये जे नावं मी पाहिले माझ्याकडे काय तूर्तास व्हॉट्सअपवर काही नावं फिरतायत किंवा मी पाहिलं तर त्याच्यापैकी बरेचसे लोकं माझ्या संपर्कातले आहेत काही लोक माझे कार्यकर्ते म्हणून पण काम करतात काही लोक माझ्या नगरसेवकाचे कार्यकर्ते म्हणून काम करतात आणि म्हणून कालावधीमध्ये हा आरोप प्रत्यार होऊ नये म्हणून मी स्पष्ट सांगतो की जो कोणी याच्यामध्ये सहभागी होता जो कोणी संस्थांचा कर्मचारी सहभागी होता त्याच्यावर संस्थान कारवाई करेल आम्ही प्रशासनाच्या वतीने संस्थांना ते सगळे नावं पाठवणार आहोत त्यांचा रोल काय आहे ते पाठवणार आहोत आणि मग पुढचा निर्णय संस्थान घेईल पण आता जे पैसे बुडालेले आहेत मला आश्चर्य या गोष्टीचं वाटतं की मधून जवळपास साडेतीनशे कोटीची जवळपास गुंतवणूक केली जाऊ शकते हेच मला फार आश्चर्यचकित आकडा झाला आणि म्हणून मग आता ते नावं पण समोर येतील जे अकराशे नावं आहेत की खरंच कोण गरीब होतं त्याच्यामध्ये त्यांना आपल्याला आता हे जे आरोपी पकडले गेले त्यांची संपत्ती जप्त करण्यात एक मोठी प्रक्रिया आहे आर्थिक गुन्हे शाखेकडे ते केस जाणार आहे आणि हे दुर्दैव आहे आजच्या विद्यमान परिस्थितीमध्ये निमगावमध्ये पतसंस्था त्या ठिकाणी आता ते आरोपी अटक केले गेलेत ते कदाचित काही लोक माझ्याजवळचे पण असतील पण आपण कारवाई करायला थांबवलं नाही कारण की गरिबांचे पैसे त्यांना मिळाले पाहिजे ही भूमिका माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांची आहे आणि त्या भूमिकेशी आम्ही शेवटपर्यंत थांबणार आहोत म्हणणं एकदम बरोबर आहे सत्य परिस्थिती जर ऐकायची असेल तर हे पैसे मिळणं अत्यंत कठीण आहे हे एक राजकीय भाषण किंवा राजकीय आश्वासन झालं पण बाबांच्या तुम्ही नेमकी प्रेस घेतली बाबांच्या मंदिरामध्ये त्यामुळे इथं मला खोटं बोलता येणार नाही ना पण मला स्पष्ट सांगतो की हे पैसे मिळणं फार कठीण आहे याला प्रदीर्घ काळ लागू शकतो प्रदीर्घ संघर्ष होईल आणि इथं लगेच काही तोडगा का निघेल असं मला वाटत नाही याच्यामध्ये सुदैवाने राजकीय म्हणून व्यक्ती म्हणून आमचा काही सहभागच नाही किंवा ना नव्हताही लोकांनी परस्पर त्यांचे निर्णय घेतले त्यांचे पैसे त्यांनी गुंतवले त्यांना कोणी बळजबरी केली नव्हती आणि म्हणून आपण जेव्हा निर्णय घेतो मग ते निर्णयाचे फायदे पण होतात सुरुवातीला फायदा प्रचंड झाला शिर्डीमध्येच अनेक लोक ज्यांचे आज पैसे बुडालेत त्या अनेक लोकांनी सुरुवातीच्या मुनाफ्यामधून गाड्या घेतल्या बंगले घेतले त्याचा आनंदही घेतला पण मग जसं म्हणतो की आपल्याला ती एकदा ती स्कीमच अशी आहे की सुरुवातीला ती इतकी भावते की नंतर आपण पाच रुपयाच्या जागी दहा रुपये गुंतवायला लागतो आणि मग ते अडकवते ह्यान तेच शिर्डी बाबतीत पण घडलेलं आहे दुर्दैवी आहे पण आता प्रशासनच्या माध्यमातून जी कारवाई होईल ती होईल त्याच्या व्यतिरिक्त आम्ही आमच्या संवेदना आहेत सगळ्या गुंतवणूकदारांबरोबर आम्ही त्यांच्याबरोबर आहोत या कठीण काळामध्ये आणि जेवढं प्रशासकीय बळ आम्हाला लावता येईल आणि पालकमंत्री म्हणून साहेबांना लावता येईल माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या माध्यमातून आम्ही लावतो जीवनापासूनच मुलांना गुंतवणूक साक्षरता नाही आता कसं आहे बरं का की मुलांना साक्षरता देऊन गरज नाही आईवडिलांनी गुंतवलेत पैसे मुलांना दिले असते तर कमीत कमी आईश्रीम आयश्रीम घालला आई असता पोरांनी आईवडिलांनी परस्पर पैसे इकडे तिकडे गुंतवून टाकले तर मुलांना तो जुनं उपयोग मुलांना शिकवत बसाल आणि आईवडील पैसे गुंतवत बसतील तर ते, ते शिकवण्याचा उपयोग होणार नाही असं माझं मत आहे पण हा विषय एक गोष्ट मी आवर्जून सांगतो आणि ते बाबांची शिकवण पण आहे आणि आपण सगळे की जो मार्ग सोपा रस्ता आहे पैसा कमवण्याचा तो मार्ग चुकीचाच असतो हे सगळ्यांना माहिती हे जग जाहीर अनेक वर्षापासूनचं म्हण आहे हे काही आज झालेली तयार नाही आहे त्यामुळं जर मला आज अचानक जो पैसा कधी येत नव्हता म्हणजे मी बाबांच्या सेवेत कर्मचारी म्हणून काम करतो आहे मला महिन्याला पंचवीस तीस हजार रुपये येतात त्याचं माझं घर आहे अचानक मला एक एक लाख रुपये यायला लागला तर हे गोष्ट समजून घ्यायची की आपण चुकीच्या मार्गावर आहोत आणि हे सगळ्यांनाच लागू होतं तर चुकीच्या मार्गाने आपण जर गेलो तर दुर्दैवाने त्याचे परिणाम पण वाईट होतात तर आज काय प्रशिक्षण तुमचं म्हणणं असेल तर आपण गाडीत्या साहेबांना विनंती करून त्या साईबाबा संस्थांच्या शाळेमध्ये गुंतवणुकीचं प्रशिक्षण त्यांना देऊ आणि भाऊ भविष्यामध्ये काय ते गुंतवणूक करतील तर मी ते म्हणतो ना की दुर्दैवी बाब आहे मी त्यांच्या संवेदना माझ्या संवेदना असू शकतात त्याच्यापैलिकडं मी आज आणि हा महत्त्वाचा मुद्दा मांडला की हे सगळे जबाबाला बोलवले जाणार आहेत आणि याच्यामधून ज्यांनी सावकारी जी करतात शिर्डीमध्ये त्यांना पण अट अट अटक केली जाणार आहे कुणीही सावकार हा कायदाच गैर आहे कायद्यामध्येच आपण त्यामध्ये अटक ही नियमावली केलेली आणि मी पोलीस प्रशासनाला विनंती केली आहे की ज्या ज्या लोकांनी सावकारांकडून पैसे घेतलेले आहेत त्या सावकारांना देखील कारवाई करून त्यांना सावूकारांना देखील आम्ही अटक करायचा निर्णय घेतलेला आहे तर ते तुम्हाला मला वाटतं की एक आठवड्याभरात किंवा दहा दिवसामध्ये आपल्याला कारवाई होताना जलदगतीने दिसेल आमचा प्रयत्न आहे की ज्या ज्या कारण की काही जी लिंक फार मोठी आहे हा फक्त संस्थान आणि नंदुरबारपूर तर मर्यादित नाही आहे यांनी याच्या भरोश्यावर दिलं त्यांनी त्याच्या भरोश्यावर दिलं असे दहा लोक आहेत दहावा माणूस जो आहे तो मुंबईला बसला आहे दहाव्या माणसापर्यंत शिर्डीपर्यंत दहा लोक होते ज्यांनी एकामेकाच्या भरोसा ठेवून त्या दहाव्या मा दहावा माणूस पैसे गुंतवणूक करून तो झाला आहे गायब आता ती साखळी ट्रॅक करायला प्रचंड वेळ लागेल शेवगावमध्ये असाच काही स्कॅम झाला होता मधल्या काळात ते शेअर मार्केट आणि ते बारा टक्के व्याज आणि पैसे हे दुर्दैवाने माझी सगळ्यांना विनंती आणि आव्हान आहे की कृपया करून आपण जे जीवनामध्ये आपल्याला मिळतं बाबांच्या आशीर्वाद आणि ते घेऊन समाधानी राहावं फार जास्तीची अपेक्षा केली तर त्याचे परिणाम दुर्दैवाने वाईट होतात आणि तीच परिस्थिती आज या अनेक लोकांना सामोरं जावं लागतं आज गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने गुरुपौर्णिमाच नाही पण आज गुरुवार देखील आहे आणि म्हणून असा योग फार कमी कालावधीमध्ये पाहायला मिळतो आणि म्हणून आज साईबाबांचा आशीर्वाद आणि त्यांचा दर्शन आम्हाला घेता आलं मी स्वतःला भाग्यशाली समजतो की एवढे तीस वर्ष पस्तीस वर्ष बाबांच्या या पावनभूमीमध्ये आमच्या परिवाराला बाबांच्या आशीर्वादाने आणि सर्वसामान्य जनतेच्या कृपेने नेतृत्व करायची संधी मिळाली आणि म्हणून अशी अविरत्र सेवा बाबांच्या चरणी आम्ही जोपर्यंत बाबांचा आशीर्वाद असेल तोपर्यंत करत राहू या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने सर्वच आलेल्या साई भक्तांना जे महाराष्ट्रातून आले देशातून आले सगळ्यांनाच मी आमच्या विखे पाटील परिवाराच्या वतीने शुभेच्छा देतो आणि त्यांचं आयुष्य अतिशय आनंदमयी आणि आरोग्यदायी व्हावं एवढीच मी बाबांच्या प्रार्थना करतो नाही डॉक्टर ते यशस्वी खासदार म्हणता येणार नाही कारण की मी माझी घालून असतो जर यशस्वी असतो तर यशस्वी राजकारणी म्हणू शकता पण गुरु माझे हे कैलासवासी बाळासाहेब विखे पाटीलच राहिले कायम आणि आजचे जे म्हणतो नवयुगाचे गुरु हे आमचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहेत की ज्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो आणि आम्ही यापुढे देखील त्यांच्याकडूनच बऱ्याचशा गोष्टी शिकायला आम्हाला मिळत राहतील आणि महाराष्ट्राच्या विकासासाठी आम्ही काम करतो खुश खबर शिर्डी पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही विक्री ही आमच्याकडे समोसा खारी पट्टी खारी रोल खारी चीज खारी टाय बटर सुपा बटर पिस्ता टोस्ट इंदोरी टोस्ट स्टार टोस्ट रोट बटर डोनट बनपाव मस्कापाव पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर चीज श्रीखंड मँगो लस्सी दूध दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध आमचा पत्ता शिर्डीनगर मनमाड रस्त्यालगत रिंग रोड रोडलगत युनियन बँक समोर शिर्डी प्रोप रायटर मयूर चौधरी पाटील मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी बत्तीस बत्तीस वीस शून्य पाच नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट वैशिष्ट्ये शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप शाळा बँक पाच मिनिटांच्या अंतरावर ड्रेनेज व स्ट्रीट लाईट प्लॉट मध्ये प्रशस्त श्री राम मंदिर साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर एम एस एबी पोल कनेक्शन वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे रहिवाशांसाठी अनुकूल शिर्डी नांदुर्के शिवरस्तार लगत साई परिक्रमा मार्गा लगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता तर त्वरा करा आजच आपला प्लॉट बुक करा बुकिंग साठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट त्रि शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी